Good afternoon मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? घेऊन आलोय तुमच्यासाठी तिसरा टप्पा, जो की सज्जनगड. सज्जनगडाला आपण आता भेट देणार आहोत. आत्ता वाजले पावणे चार, पावणे चार भे वाजलेले, जे की आपण सज्जनगडाला आता जाऊन भेट देणार आहोत. तरी आपला शेवटचा जो किल्ला आहे अजिंक्य तारा, तो होईल का नाही होईल याची गॅरंटी नाही, पण तरी प्रयत्न करू की हा जेवढा लवकर होईल तेवढा लवकर बघण्याचा प्रयत्न करू. तर आपल्याबरोबर आपण गाडी वगैरे पार्क केली आता, आणि त्याच्यानंतर आता आपण जाण्यासाठी सर्व सर्व निघालो आहेत. तर पुढे शिर्के साहेब चालले आहेत. शिर्के साहेब शिर्के साहेब चाललेले आहेत आणि अशी आमची बाग शिवस्पर्शाचे जे पुढे चालले आहेत मेंबर, बाकी काही चाललेले आहेत. तर बघूया अजून किती चढायचं आहे काय. तर अशा दृष्टीने हा सज्जनगडाच्या समोरचा एक्झॅक्टली परिसर असा दिसतो. सज्जनगडाला जेव्हा चढण्यास सुरुवात करतो ना आपण, तेव्हाच्यानंतर आपल्याला पहिलं मारुतीचं मंदिर लागतं, शहापूर मारुती. शहापूर मारुतीचं मंदिर लागतं. अशा रीतीने पायऱ्या आणि आपल्याला तसं वरती सज्जनगड दिसतो. त्याच्यानंतर थोडं दुसऱ्या टप्प्यावर आल्यानंतर आपल्याला लागतो मसूर मारुती, अशी एक दुसरी मूर्ती लागते. अशा टप्प्याटप्प्याने चेक करत जाऊया अजून किती मूर्त्या लागतात आपल्याला. परत एक तिसरा टप्पा लागलाय. तिसऱ्या टप्प्यावर आपल्याला लागलाय चाफड दास मारुती, अशी आपल्याला तिसरी प्रतिमा लागली आहे. त्याने जेव्हा टप्प्याटप्प्याने जात असतो ना आपल्याला प्रत्येक एक टप्प्यावर आपल्याला मारुतीची प्रतिमा मिळते. तर आपल्याला लागली आहे पाचवी प्रतिमा, माझगाव मारुती. हे बघा, अजून एक प्रतिमा लागली, माझगाव मारुती. अशा आपल्याला प्रत्येक टप्प्यावर एक एक मारुतीची मूर्ती बघायला मिळणार आहे. तर अजून बघूया किती वर चढण्यासाठी. आता बघा, परत आपल्याला सहावी प्रतिमा लागली आहे, शिंगणवाडी खडीचा मारुती. ही आता आपल्याला लागली सहावी प्रतिमा. अजून एक पुढे बघूया आपण. जे सुंदरगडावर चढतो ना आपण, ज्याला सज्जनगड म्हणतात, त्याचं दुसरं नाव सुंदरगड सुद्धा आहे. तर आपल्याला आता सातवी आणि आठवी अशा दोन प्रतिमा लागतील एकासमोर एक, जे की एक उमरज मारुती लागेल आणि दुसरं चाफळ प्रताप मारुती. हे बघा, उमरज मारुती आणि इकडे लागला आपल्याला चाफळ प्रताप मारुती. अशी ही सातवी ते आठवी प्रतिमा लागली आपल्याला. परत एक नववी प्रतिमा लागेल, ती बाहे बोरगाव मारुती, अशी एक प्रतिमा लागेल आपल्याला. सातव्या ते आठव्या नंबरला जेव्हा मारुतीची मूर्ती संपते, मग त्यावेळेस आपल्याला अशी मूर्ती म्हणजे मंदिरात अशी मूर्ती स्थापन केलेली दिसते आणि त्याच्यानंतर समोर गायच्या प्रतिकृतीची एक मूर्ती दिसते आपल्याला. हो बघा, अशा रीतीने आता आपल्याला पुढे जायचं. पुढून आपण असा टर्न घेणार. हा समोर दिसतो आपल्याला पहिला, म्हणजे पहिला प्रवेशद्वार आपल्याला लागेल आता. थोड्या अंतरानंतर आपल्याला आता नववा मारुती, जे की मानपडाडे मारुती असं लागलेलं आहे आपल्याला. हे बघा, मानपडाडे परडी सज्जनगड ग्रामपंचायतची ही शाखा चालू होते, जी आता आपण लागली. थोड्या पेपरमेटच्या गोळ्या घेतल्यात आपण, कारण की आपली कॅपॅसिटी सौरभ पण सोबत आलाय, कॅपॅसिटी संपली आहे.
सौरभ पण सोबत आलाय.
पण चला जाऊया, बाकी हळूहळू चाललेत पुढे.
अशा पायऱ्या आहेत ज्या की आपल्याला दोनशे पायऱ्या दिसतात असं आपल्याला कळतं किंवा असे इथले ग्रामस्थ सांगतात. तरी बघूया जाताना असे किती पायऱ्या आहेत. तरी गडाची तटबंदी आपल्याला लागलेली आहे, अशी दिसते बघा, अखंड दगडाच्या वर अशी तटबंदी वगैरे दिसते, जुनं बांधकाम दिसतं. प्रवेशद्वार आहे, ते बघूया आपण. अशा रीतीने दहाव्या नंबरचा मारुती, ज्याला पारगाव मारुती म्हणतात, जे समर्थ रामदास स्वामींनी बारा मारुतींची जी स्थापना केली होती त्या बारा मारुतींपैकी दहाव्या मारुतीची आपल्याला प्रतिमा लागली आहे. आता इथून आता आपण पुढे जाणार आहोत.
अकरा अकरा बारा नाही अकरा
हा बारा मारुती, सॉरी, जे बारा मारुतींची स्थापना केली होती त्यातला आपला हा दहावा की अकरावा ना, दहावा
दहावा असं नाही, ॲक्च्युली अकरा केलं जातं, बारा नाही.
तर बघूया एक्झॅक्ट दहा एक अकरा बारा, तर बघूया जातो आपण पुढे, त्या हिशोबाने जाऊन चेक करूया. अशा रीतीने आपण पहिला गेट जो ग्रामपंचायत परळी सज्जनगड आपल्या सहर्ष स्वागत करत असा गेट लागलाय. तर पहिल्या गेटला छत्रपती शिवाजी महाराज महाप्रवेशद्वार असा पहिला गेट भेटलाय आपल्याला आत्तापर्यंत सज्जनगडावर, ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रवेशद्वार हे महाद्वार म्हणून नाव दिलं गेलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाप्रवेशद्वार. अशा रीतीने आपल्याला दरवाजा वगैरे लागला आहे, दरवाजाला नमन करू आणि आता आपण पुढे जाऊन या दरवाजाची आत्ताची स्थिती तुम्हाला दाखवतो बघा. म्हणजे हा आता तयार केलेला दरवाजा आहे आणि इथून आपल्याला पाय पायऱ्या बघूया आपण, ही अशा पायऱ्या बघूया. आणि परत दुसरा महाप्रवेशद्वार लागतो आपल्याला, जो समर्थ रामदास स्वामी प्रवेशद्वार लागतो तो बघूया आपण. तर अशा रीतीने आपल्याला दुसरा महाप्रवेशद्वार जी जी की समर्थ रामदास स्वामी महाप्रवेशद्वार आहे तो लागला आहे. त्याच्यानंतर हा महाद्वार बुरुजाचा जीर्णोद्धार जो कसा आहे हे इथे लिहिलेला आहे तो आपण बघूया. अशा रीतीने आपण प्रवेशद्वाराची एंट्री करतो ना त्यावेळेस आपल्याला असं घुमट आणि शिपायांच्या चौक्या लागतात. जेव्हा आपण दुसरा समर्थ जे समर्थ रामदास स्वामी महाप्रवेशद्वार दुसरा जो लागतो आपल्याला, त्याच्याच आपल्याला राईट साईडला शिलालेख दिसतो. हा शिलालेख पहिले उर्दूमध्ये लिहिलेला आहे, उर्दू किंवा पारशीमध्ये, आणि त्याच्यानंतर याचंच म्हणजे रूपांतर हे मराठी याच्यात केलं गेलेलं आहे. या लेखाचा अर्थ आहे, ऐश्वर्य तुझ्या दारातून तोंड दाखवित आहे, तू विवंचना दूर होण्याचे स्थान युक्त आहेस, परंतु पुन्हा विवंचना युक्त आहेस, तुझ्यापासून सर्व विवंचना दूर होतात. ईश्वर दत्त धैर्य व कर्तृत्व हे सर्व फुलांना प्रफुल्लित करत आहे. असा हा शिलालेख आपल्याला गेटवरच भेटतो. आणि इथून आपल्याला तिसरा दरवाजा की जय जय रघुवीर समर्थ तिसरा गेट लागतो, तर कमान ते जाऊन बघूया आपण. दुसऱ्या महाप्रवेशद्वारापासून जेव्हा आत येतो तेव्हा आपल्याला कमान लागते. या कमानीपासून आपल्याला लेफ्ट साईडला अंगला ही देवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसतो, जो की आपण या रस्त्याने आता आपण सरळ जाऊया. अंगला देवीचं मंदिर दिसतंय आणि इथं जुन्या वास्तू दिसत आहेत त्या बघूया. आणि इथं तलाव पण आहे बाजूलाच.
असा सज्जनगडाचा परिसर दिसतो आपल्याला, ज्याला सुंदरगड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अंगलाई देवीच्या मंदिराच्या थोडं लेफ्ट साईडला जर आलो ना आपण तर असं आपल्याला एक तटबंदीमध्ये मंदिर लागतं बघा. हे मंदिर हनुमानचंच दिसतं आपल्याला. असं हे तटबंदीमध्ये मंदिर दिसतं. समोर अंगलाई देवीचं मंदिर दिसतं. मंदिर दिसल्यानंतर आपल्याला अज्ञात समाध्या लागतात. ते या समाध्यांचा उल्लेख तर कुठे नाही दिसत, पण अशा अज्ञात समाध्या लागतात आपल्याला, ज्या की इथं बघू शकतो आपण. आणि त्याच्यानंतर अंगलाई देवीच्या मंदिराच्या समोरचा पॅसेज आहे, तो बघूया आपण.
तिथं जाऊ अर्ध्यात.
हे अशा आपल्याला अंगलाई देवीची प्रतिमा दिसते बाहेरनं आणि मंदिराचा आपल्याला परिसर दिसतो असं. सज्जन सज्जनगडाच्या ज्या एका पठारावरून पोचलो आपण, ज्या अंगलाई देवीच्या मार्गे आपण बॅक साईडने येत असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला परत आपल्याला हे लागतं, कारण त्याला धाब्याचा मारुती म्हणून मंदिर लागतं बघा. असं हे धाब्याचा मारुती म्हणून मंदिर आहे. अशी ही तटबंदी वगैरे लागते आणि त्याच्यानंतर आपण या मारुती रायाचं दर्शन वगैरे घेऊ किंवा फोटो वगैरे काढूया, बघूया. हे मंदिराचं असं दिसतं. तिथं गोमुख आकाराचं बघा रचना दिसते. धाब्या मारुतीचे मंदिर जीर्णोद्धार रावसाहेब भांगडे मास्तर चॅरिटेबल ट्रस्ट. अशा प्रकारे मंदिराचं दिसतं आपल्याला. आणि हे मंदिराचं असं आपल्याला प्रकारे दृश्य दिसतं. नंतर इकडे आपल्याला बॅकवॉटर दिसतं. बहुतेक हे कोयना आहे का काय आहे, कोयनाच बॅकवॉटर असू शकतं, कारण की सातारा जिल्ह्यात आहे म्हटल्यावर कोयना बॅकवॉटर जर असणार म्हणून. हा बघा नदीचा परिसर दिसतो आपल्याला. बघा हवा खूप चालली आहे, तुम्हाला आवाज किती येईल काय येईल मला माहित नाही, पण तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. असा आपल्याला झेंडा बुरुज लागतो बघा समोर. आणि इकडे मारुतीचं मंदिर आहे. अजून आपल्याला म्युझियम पण बघायचं, बघूया. याच रस्त्याने आता आपण पुढे पण जाऊया, बघूया. हे सज्जनगडावर आलो ना, समर्थ रामदास स्वामींची आपल्याला समाधी दिसते बघा, ही समाधी वगैरे. आणि इकडे सज्जनगडावर आलो ना आपण, आपल्याला इकडे चित्रावली इथे दिसतं बघा, समर्थ रामदास स्वामी चित्रावली, म्हणजे त्यांच्या जीवनावर आधारित सगळे चित्र वगैरेचे प्रदर्शन दिसेल. ते प्रदर्शन बघूया. आणि माझ्या मागे ते बघता समर्थ रामदास स्वामींची समाधी हे दिले सज्जनगडावर, ते बघूया. आता आपण आलोय समर्थ रामदास स्वामी यांच्या जीवनावर आधारित सगळे चित्रावली, म्हणजे याच्यात एक्झॅक्ट त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या पूर्ण आयुष्याच्या सगळ्या गोष्टीपर्यंत हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. जसं की जन्म कसा झाला त्यांचा, त्यांच्यानंतर मारुतीरायांनी त्यांचे दर्शन जे की राम लक्ष्मण यांनी कसे दर्शन दिले, त्यांच्यानंतर त्यांचे योगपाठ, त्यांच्या त्यांना योगपाठ सांगताना ते लग्नातनं कसे बाहेर गेले, जसं की त्यांचा श्लोक आहे, दिवस सावधान ऐसे सर्वत्र विवाह मंडपे म्हणती ते एक रामदास ऐकिले त्या सदा असो प्रणती. त्याच्यानंतर त्यांनी कुस्तीचे पाठ रामदास स्वामींनी शिकवताना, त्याच्यानंतर इकडे त्यांनी राम लक्ष्मण जे राम आहेत, त्यांची आराधना करताना रामदास स्वामी ध्यानस्थ. त्याच्यानंतर इकडे व्यायाम करताना व भिक्षा मागताना त्यांचे जीवनचरित्र दाखवले. त्याच्यानंतर इथं जे रामदास स्वामींनी हे दाखवलेलं आहे, समर्थ भेटी संगमी सरिता भूपती जाई श्रद्धेने खलबत करीती राष्ट्र संरक्षण शक्ती देई जगदंबे, हा उपदेश देताना रामदास स्वामी. त्यानंतर इथं रामदास स्वामीजींनी किंवा शिष्य म्हणू शकतात किंवा त्यांनी उपदेश देताना म्हणू शकतात. इथं त्यांनी अकरा मारुतींची कशी स्थापना केली याबद्दलची माहिती. त्यानंतर समर्थ रामदास स्वामींच्या पादुकांबद्दल किंवा एका चांभाराबद्दल किंवा सुताराबद्दलची माहिती. इथं अशा प्रत्येक फोटोमध्ये कुठल्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. परत आपण इकडे जाऊन बघूया अजून. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांची भेट इथं दाखवली आहे रामदास स्वामींच्या ह्याच्यात. परत इथं दावी मजला खल तो म्हणता रयाशी अर्पिले शिर अज्ञान दिदले ज्ञान शिव प्रभूशी अर्पून कृपे शिर. त्याच्यानंतर उडता छाटी कोणावरती घाली नभी उडी पकडाया कल्याण म्हणे गुरु राया कल्याण धावत त्वरे तिसी पकडाया. परत इथं एक असं दाखवलेलं आहे, इथं रामदास स्वामी जेवताना हनुमानाच्या अवतारात दाखवलेले आहे. परत इथं उपदेश देताना छत्रपती शिवाजी महाराज असं दाखवलेलं आहे समर्थ रामदास स्वामी. आणि समर्थ रामदास स्वामींना इथंच परत जे की विठ्ठल रुक्मिणी श्रीकृष्ण किंवा गणपती पांडुरंगांचे दर्शन देताना दाखवले, इकडे कीर्तन करताना आणि इकडे दर्शन आणि त्याच्यानंतर समाधिस्थ असताना. आणि इथे एक साक्ष किंवा रामदास स्वामींचे शिष्य जे होते त्यांनी वसई देई भूपती साक्षी समर्थ रक्षी वसनती कृष्ण सेम तो वसुंधरती रक्षी धर्म वसनती. या ठिकाणी जीवनावर आधारित त्यांची सगळी चित्र आहेत. तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला मी सगळी चित्र दाखवलेली आहे. गडावर कधी तुम्ही आलात ना, चित्रावली समर्थ रामदास स्वामींची ती अवश्य बघा, एकदम उत्कृष्ट आणि मस्त तिथे बघितली बनवलेली आहे. तुम्ही ऐकायला आणि बघायला तुम्हाला खूप छान वाटेल, वाचायला सुद्धा उत्कृष्ट वाटेल. ही प्रत्येक फोटोच्यावर त्यांनी एका श्लोकमध्ये रूपांतर केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी बघू शकतात. आणि इथंच माझ्या समोर जे बघू शकतात समर्थ रामदास स्वामीजींची समाधी आहे. आपल्याला मध्ये कॅमेरा अलाउड नाहीये म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला बाहेरून जे घ्यायचंय तो बाहेरून शूट घेऊ शकतात, म्हणून आपण बाहेरून शूट घेतलेला आहे. हे जे समर्थ रामदास स्वामी संस्थान आहे, हे जे समोर दिसतं आपल्याला, या संस्थानामध्ये जेव्हा आपण एक्झॅक्ट मध्ये एंट्री करतो ना, तर समर्थ रामदास स्वामींचे म्हणजे एक्झॅक्ट आपण बघू शकतो की मारुती रायांनी दिलेली वस्त्र, मच्छिंद्रनाथाने दिलेली काठी व ते ज्या काठीवर तपश्चर्या करत होते त्या काठीमध्ये त्यांनी तलवार लपवलेली होती, ते सुद्धा दिसतं आपल्याला. त्याच्यानंतर तिथं पाणी भरायचा हंडा, ते जेवत होते त्या डबा, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला पलंग सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. त्या गोष्टीचा आपल्याला फुटेज काढता येत नाही, कारण की त्यांनी ती मनाई केलेली आहे, तिथं आपला दंड होऊ शकतो किंवा ते आपल्याला यूज नाही करू शकत असं त्यांनी दाखवलेलं आहे, ते नाही करू शकत आपण, म्हणून आपण तिथं कॅमेरा अलाउड नाही केला मध्ये, म्हणून आपण बाहेरूनच बघू शकतो. अशी संस्थान दिसतं बघा आपल्याला. या ठिकाणी जर तुम्ही कधी आलात तर इथं नक्की भेट द्या. इथं त्यांच्या त्यांनी जे यूज केलेले आहेत समर्थ रामदास स्वामींजींनी ज्या वस्तू यूज केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला इथे दिसतात. म्हणजे साक्षात आपण आपले म्हणजे मला एवढा आनंद वाटला ना त्या गोष्टी बघून की अक्षरशः तिथं जे हनुमंतांनी दिलेली हिमालयामध्ये रामदास स्वामींना कपडे जे दिलेले ते वस्त्र आहेत, शिवाजी महाराजांनी दिलेला पलंग आहे, काठी आहे, जे काठीवर तपश्चर्या करायचे ते, ते ज्या पाण्याने ज्या लोट्याने पाणी प्यायचे ते तिथं तांब्या आहे. त्यानंतर जे मन जे श्रीरामांच्या अभिषेकासाठी वापरलं जाणारं पाणी होतं ते कुठल्या हंड्यात आणायचे त्या हंड्यांची सुद्धा तिथं आक-, हे आहेत, वास्तू आहेत. तुम्ही कधी जर सज्जनगडावर आलात तर अवश्य शंभर टक्के इथं भेट द्या. आणि असं म्हणतात की समर्थ रामदास स्वामीजींनी जेव्हा अकरा, अकरा हे घेतले होते, अकरा मारुतींची जेव्हा स्थापना केली होती त्यावेळेस पेठचा मारुती त्यांची पहिली स्थापना ही या पेठच्या मारुतीची केली होती. आणि त्यानंतर त्यांनी हे अकरा मारुतींची स्थापना केली होती, जे की तुम्हाला मी चढताना जेव्हा आपण गड जेव्हा चढतो त्यावेळेस अकरा मारुतींच्या प्रत्येक मूर्ती तुम्हाला दाखवलेल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर आजचा जो सज्जनगडचा जो टॉपिक आहे हा इथंच संपतो. आज त्याच्यानंतरचा आमचा जो आहे अजिंक्य तारा तो होईल नाही होईल याची गॅरंटी नाही, पण जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला वसंतगड दाखवला आजच्या याच्यामध्ये, तुम्हाला सज्जनगड दाखवला, सज्जनगडमध्ये आता आम्ही उभं आहे. त्यानंतर तुम्हाला हंबीरराव मोहितेंची समाधीसुद्धा दाखवली आणि त्याच्यानंतर दातेगडसुद्धा आपण कव्हर केलेला आहे. या तीन क्लिप तुम्हाला मी वेगवेगळ्या टप्प्यात दाखवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओला.